हॅलो, झेलेम गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष राजन येलवे साहेब, त्याचप्रमाणे सेक्रेटरी हा माझा पुतण्या आहे, मोठ्या भावाचे बंधू वैभव घाग, हे त्यांच्या गृहनिर्माण संस्थेच्या वतीने मला शुभाशीर्वाद देण्याकरता आले आहेत. मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. हॅलो, LIC शाखा क्रमांक 88 शाखा परिवाराचे अभिकर्ता दीपक पारदे आणि त्यांच्या सौभाग्यवती, त्याचप्रमाणे टोपरे साहेब हे आजच्या या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिले आहेत. मी घाग परिवाराच्या वतीने त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे भारतीय विमा कर्मी सेनेचे उपाध्यक्ष राजू ताम्हणकर हे देखील उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील आभार मानतो.
झिंग झिंग झिंगाट ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. पूर्ण आता हॉलमधील वातावरण बदलून जाईल असं मला वाटतंय.
धन्यवाद. दादांना पहिलं तर
डान्स सिक्वेन्सचं गाणं कोणी डान्स करू इच्छित असेल तर करू शकता.
दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खास त्यांच्या वाढदिवसासाठी आपण हा गाणं घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या आनंदात सहभागी असे आमची इच्छा आहे. तेव्हा प्रत्येकाने डान्स करून त्यांच्या आनंदात सहभागी व्हावे. झिंगाट झिंगाट.
ज्याला कोणाला झिंगाट गाण्यावरती डान्स करायचा आहे कृपया त्यांनी स्टेजवरती या.
उत्तम सोहळा आहे आणि त्या सोहळ्याचा आनंद प्रत्येकाने लुटावा, त्यासाठी स्पेशली गाणं घेतलेलं आहे.
Enough with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. Enough with you, my baby. I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.
हे उरत होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही प्रीतीची बाधा झाली. अरे उरत होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही प्रीतीची बाधा झाली. आता अधीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय भोंगाट पळतय झिंगाट रंगात आलो या. झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता उतावीळ झालो गुडगा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधळ. आहा आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशियल टॅटून गोंधळ. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लय दुरून आलो या, आणि करून दाढी बाडी परफ्यूम मारून आलो या. अगं समध्या पोरात म्यालय जोरात रंगात आलो या. झाला झिंग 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 झिंग. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तराट झालो या, आता तराट झालो या, तुझ्या घरात आलो या, लय फिरून बांधावरून कलटी मारून आलो या. अगं ढिंचक जोरात टेकनो वरात दारात आलो या. झालं झिंग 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 झिंग
धमा.
Hello, once more, once more का घेणार परत, घेणार परत वन्स मोर.
सर्वांनी शांत हो.
वन्स मोर घ्यायचं का?
सर्वांनी प्लीज शांत बसा. पुढील गीत शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेशजी पाटील सरांचं आगमन इथं झालेलं आहे आणि ते शुभेच्छा देण्यासाठी रंगमंचावर येत आहेत.
हॅलो
हॅलो, आमचे सर्वांचे मित्र, शिवसेनेचे GHATKOPAR पश्चिम विधानसभेचे संघटक रविंद्र घाग यांच्या जन्मदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख माननीय श्री सुरेशजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या समेत शाखा प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख मांडवकर साहेब, उपविभाग प्रमुख विलासजी पवार साहेब आणि आमचे संजयदा भालेराव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय.
मी प्रेक्षकांना विनंती करतो, घाग परिवार, आमचे मित्र, की त्यांनी भटवाडीमध्ये आनंद झाला, नवसाचा तो माझा गजरा झाला, हे गीत त्यांनी सादर करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. इथे उपस्थित मला आशीर्वाद देण्याकरता आलेल्या सर्वांकडून विनंती आलेली आहे की भटवाडीमध्ये आनंद झाला जो आपलं आराध्य दैवत आहे त्याचं गाणं एक त्याला आरती म्हणून एक त्यांचं एक गाणं घ्यावं. पण हृदय वसंत फुलताना झाल्यानंतर आपण ते गाणं लगेच घेऊया. हृदय वसंत फुलताना.
हॅलो. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. मोहनिया ऐसी जाऊ नको,
रोखुनिया मजला पाहू नको,
मोहनिया ऐसी जाऊ नको,
रोखुनिया मजला पाहू नको.
गाणे अमोल प्रीतीचे अधरातून जुळावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
घाटकोपरवाले सगळे उठा डान्स करायला, शांत का बसत असे?
पाकळी पाकळी उमले प्रीत भरलेली हाय हाय.
अवघी अवनी सजली धुंद मोहरली.
पाकळी पाकळी उमले प्रीत भरलेली हाय हाय.
अवघी अवनी सजली धुंद मोहरली.
उसळून यौवनाचे या नयनात रंग यावे.
सौख्यात प्रेम बंधाचा हे अंतरंग न्हावे.
हळवे तरंग बहराचे हो अंतरी फुलावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
मधभरा प्रीतीचा गंध हा देख मधुवंती है है.
रंग तू सोड रे छंद हा तू न मजसाठी.
मधभरा प्रीतीचा गंध हा देख मधुवंती है है.
रंग तू सोड रे छंद हा तू न मजसाठी.
हा खेळ ऐन ज्वानीचा लाखात देखणासा.
हे तीर चार नयनाचे देती आम्हा दिलासा.
जखमात मदन बाणाच्या मन दरवळून जावे.
हृदयी वसंत फुलदाना प्रेमात रंग यावे.
हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे.
हृदयी वसंत फुलदाना
प्रेमास रंग यावे.
हृदयी वसंत फुलदाना.
प्रेमास रंग यावे.